आपण करू शकतो.
नक्कीच आपण तुमच्या कामाबद्दल बोललो. आता मला थोडं राजकारणाकडे यायचं आहे. पहिल्यांदा एक केंद्रातला प्रश्न माझा तुमच्याकडे असा होता की तिसऱ्या टर्ममध्ये जे काही यश मिळालं ते यश गेल्या टर्मपेक्षा कमी होतं, त्याच्यामुळे कुठंतरी मित्रपक्षांना घेऊन मोदी सरकार सध्या आहे केंद्रात सत्तेत, त्यामुळे सातत्याने असं म्हणतात की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बॉडी लँग्वेज बदललेली आहे किंवा मित्रपक्ष सोबत असल्यामुळं कुठंतरी तो कॉन्फिडन्स दिसत नाही अशी चर्चा होते. तुम्ही जवळून बघताय सगळं, तुम्हाला काय वाटतं एकंदर?
नाही, एक तर आहे की हे मान्य केलं पाहिजे की शेवटी जनादेश जो असतो की तो स्वीकारला पाहिजे, तो मान्य केला पाहिजे, देशात असो महाराष्ट्रात असो. पण मला मोदीजींचं जे काही मी इतक्या जवळ आता गेले शंभर दिवस पाहतोय, मला त्या व्यक्तीमधला आत्मविश्वास कुठेच कमी झालेला दिसत नाही, अजिबात दिसत नाही.
हम्म.
त्यांचं विजन ठरलेलं आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की दोन हजार सत्तेचाळीस सालचं विजन त्यांचं ठरलेलं आहे, त्याचं त्याची रूपरेषा, त्याचा रोडमॅपसुद्धा ठरलेला आहे. आणि म्हणून मी एक उदाहरण दिलं त्याचं की सगळे कॅबिनेट मिनिस्टर, सगळे स्टेट मिनिस्टर आणि सगळे सेक्रेटरी अशी जवळपास सात तासाची एक बैठक आमची नुकतीच त्यांनी केली. आणि त्याच्यामध्ये पुढच्या स दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आम्हाला काय करायचं, प्रत्येकाला काय करायचं हे त्यांनी ठरवले. मला असं वाटतं की हाच आत्मविश्वास आहे ना की मला पुढं काय करायचं हे आज ठरलेलं आहे. तुम्ही बघा, निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सांगितलं की माझ्या पहिल्या शंभर दिवसाचा प्लॅन काय होता, हे तुम्हाला कदाचित सगळ्यांना माहिती असेल.
हो.
इतका आत्मविश्वास आहे. मान्य आहे की जागा कमी झाल्या थोडंसं त्याच्यावर, पण आत्मविश्वास मला नाही वाटत कुठं कमी झाल्यासारखा.
हम्म.
त्यांची बॉडी लँग्वेज आता शेवटी हे बघा, कोण कुठल्या चष्म्यातनं बघतं त्याला तसं दिसणार आहे. त्यामुळे मला, मी जवळ पाहतोय, मला कुठेही काय वाटत नाही. नैसर्गिक युती होती आमची, जी काही टी डी पी असेल, नितीश कुमारजींचं आर जे डी असेल, हे शेवटी नॅचरल आम्ही युतीत अनेक वर्ष लढलो. त्यामुळे आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही कमी, आम्ही शेवटी बहुमताच्या पलीकडे आहोत ना. त्यामुळे तो आत्मविश्वास मला वाटत नाही कुठं कमी झाला आहे.
आता आपण